मी आस्तिक आहे की नास्तिक आहे याबद्दल बरंच बोललं जातं. मी पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातो, पण मी त्याचा गाजावाजा करत नाही. पांडुरंगाचं दर्शन घ्यायला गेल्यानंतर जगाला कळावे याला काही अर्थ नाही. मी दर्शन घेतो, 2 मिनिटे तिथे थांबतो आणि निघून जातो. याचे जे मानसिक समाधान असतं ते प्रसिद्धीपेक्षा मोठं असतं, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलंय. राष्ट्रवादी आध्यात्मिक आणि वारकरी आघाडीतर्फे वारकरी संमेलनाच्या समारोप सोहळ्यात पवार बोलत होते. दिंडी सोहळ्याकरिता भजन साहित्य वाटप तसेच वारकरी संप्रदायातील योगदानाबद्दल वारकऱ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. पवार म्हणाले, वारकरी संमेलनातून समाजमन तयार करणं आणि ते पुरोगामी विचारांवर आधारित असलं पाहिजे. राज्यात वारकरी संप्रदाय, आध्यात्मिक आघाडी या नावानं काम करणारे अनेक लोक आहेत. मात्र त्यांचं कीर्तन विचार ऐकायचा प्रसंग येतो तेव्हा मी फार अस्वस्थ होतो. ज्यांनी सामाजिक ऐक्य घडवणं, कर्मकांड, जुन्या प्रवृत्ती यांच्याविरोधात भूमिका घेण्याची आवश्यकता आहे, ते जात, धर्म, पात याची एक वेगळी भूमिका जनमानसांसमोर मांडतात आणि त्यामुळे सामाजिक ऐक्याला धक्का बसत असेल तर तो खऱ्या अर्थानं तो वारकरी संप्रदायाचा विचार नाही. अशा लोकांची संख्या वाढली असून ते आपले विचार जाहीरपणे मांडतात आणि पिढ्यानपिढ्या एकसंघ राहणाऱ्या समाजात छोट्या प्रसंगावरून कटुता निर्माण करत आहेत. संतांनी आपल्याला दिलेले प्रचंड वैचारिक धन ही आपल्या जमेची बाजू आहे. त्यातून एक विचारावर आधारित सामंजस्य निर्माण करणारी, मैत्रीभाव विस्तारित करणारा जनमानस तयार करण्याची आवश्यकता आहे आणि ती संत विचारातून होऊ शकते. जगात आज शांतता आणि बंधुभावाची गरज आहे. त्याची पूर्तता करण्याची ताकद माऊली आणि तुकोबांच्या विचारात, अभंगात आहे, असंही पवार यांनी सांगितलंय.